श्री संत गोरोबा काका सिडको परिसरात वर्धापन दिनानिमित्त इलेक्ट्रिकल चाकाचे वाटप करण्याचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आमदार बोंढारकर साहेब व खादी ग्राम उद्योगचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी हबप महाराज व्यंकटराव महाराज जाधव माळकोटेकर यांचं प्रवचन ठेवण्यात आलेलं आहे आणि या इलेक्ट्रिकल चाकं वाटपाचा कार्यक्रम माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्यासाठी मी असे आवाहन करतो की कुंभार समाजातील बंधू भगिनींना सहकुटुंब या परिसरामध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व या कार्यक्रम लगेच भंडाऱ्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि सर्व उपस्थित परिसरातील लोकांनी येऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती.